panhala killa राजा भोज यांनी अकराशे अठ्ठ्याहत्तर ते बाराशे नऊ मध्ये बांधला. नंतर हा किल्ला यादव, ब्राह्मणी, आदिलशाही, मोगल यांच्या ताब्यात होता. नंतर सोळाशे एकोणसाठ मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला. panhala killa म्हटले की आठवण येते ती पावनखिंड लढाईची. येथेच महाराजांना सुरक्षित विशालगडावर पोहोचवण्यासाठी वीर बाजीप्रभू व त्यांच्या मावळ्यांनी वीरमरण पत्करले. तसेच मराठा मावळा शिवा काशीद यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. सोळाशे साठ साली किल्ला परत मिळवण्यासाठी आदिलशहाने panhalgad घेण्यासाठी सिद्धी जोहरला पाठवले. सिद्धी जोहरने panhala किल्ल्याला पाच महिने वेढा दिला. गडावरील रसद संपत आली होती, तेव्हा महाराजांनी वेढ्यातून निसटून विशालगडावर जायचे ठरवले. महाराजांनी आपले विश्वासू सरदार बाजी देशपांडे व सहाशे बादल सैन्य घेऊन पावनखिंड मार्गे विशालगडाकडे जाण्याचे ठरले. या मोहिमेच्या वेळी एका वीर मावळ्याने जीवाचे बलिदान दिले, ते म्हणजे शिवा काशीद. शिवा काशीद हुबेहूब महाराजांसारखे दिसत होते, त्यामुळे एक पालखीमध्ये शिवा काशीद खाली येऊ लागले व दुसऱ्या बाजूने महाराज व बाजीप्रभू देशपांडे व सैन्य विशालगडाकडे रवाना झाले. तोपर्यंत शिवा काशीद यांनी सिद्धी जोहर यांना गुंगारा दिला होता, परंतु काही वेळातच सिद्धी जोहरला समजले की हे शिवाजी नसून एक मावळा आहे. जोहरने लगेच महाराजांच्या मार्गावर सैन्य पाठवले. महाराज पावनखिंडीत असतानाच सिद्धी जोहरच्या सैन्याने महाराजांना गाठले. घनघोर युद्ध झाले. त्या युद्धात जोपर्यंत महाराज विशालगडावर पोहोचत नव्हते तोपर्यंत वीर बाजीप्रभू यांनी ही घोरखिंड लढवली. येथे त्यांना वीरमरण आले, म्हणून याला पावनखिंड असे म्हटले जाते. मंदिराच्या पाठीमागे एक विहीर असून अजूनही या विहिरीचा उपयोग पिण्याच्या पाण्यासाठी केला जातो. येथून थोडं पुढे गेल्यावर रामचंद्र अमात्य यांची समाधी दिसून येते. प्रत्येक गडावर बालेकिल्ला असतो. यामध्ये बहुधा खजिना, शस्त्रसाठा ठेवला जातो. मात्र पन्हाळगडावरील बालेकिल्ल्यात अन्नधान्याचा साठा ठेवला जात असे. या वस्तूस अंबरखाना किंवा धान्य कोठार म्हटले जाते. पन्हाळगडावरील अंबरखाना हा बालेकिल्ला भोजराजाने एक हजार बावन्न मध्ये बांधला. बालेकिल्ल्यामध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन धान्य कोठ्या आहेत. यामध्ये एकूण पंचवीस हजार खंडी धान्य मावत असे. भात, नागली व वरी असे धान्य यामध्ये साठवले जाई. शिवरायांनी अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी पहिल्यांदा panhala जिंकला होता. किल्ला जिंकल्यानंतर त्यांनी सर्व गड फिरून पाहिला. त्यांना पाहायची होती अजस्र अशी धान्य कोठारे. सिद्धी जोहरने गडास सव्वा चार महिने वेढा दिला होता, तेव्हा अंबरखान्यातील धान्य साठ्यावरच गडावरील सर्व सैन्य, हत्ती, घोडे अवलंबून होते. या कोठारातील धान्य संपत असल्याचे दिसताच महाराजांनी बारा जुलै सोळाशे साठ रोजी पन्हाळगडावरून विशालगडाकडे कूच करण्याचे ठरवले. panhala गडावरील मुख्य वास्तू म्हणजे सज्जा कोठी. या वास्तूचा उपयोग शिवाजी महाराजांच्या काळात गुन्हेगारांना ठेवण्यासाठी केला गेला होता. पन्हाळगडावरील हा दिंडी मार्ग, येथूनच महाराज विशालगडाकडे रवाना झाले होते. जेव्हा जेव्हा सैन्याने किल्ल्याला वेढा घातला तेव्हा त्यांची पहिली कृती म्हणजे किल्ल्याच्या प्रमुख जलस्रोतांना विष देणे. याचा मुकाबला करण्यासाठी आदिलशहाने अंधार बावडी बांधली. ही विहीर तीन मजली रचना आहे. वळणदार पायऱ्या ज्या विहिरीला लपवतात, जी panhala किल्ल्यासाठी मुख्य जलस्रोत होती. सैनिकांना कायमस्वरूपी तैनात करता यावे म्हणून भिंतीमध्ये विरंगुळे आहेत. अंधार बावडीमधील अनेक छुपे सुटकेचे मार्ग आहेत, किल्ल्याच्या बाहेर जातात.
पाणी व राहण्याचे निवासस्थान आणि स्वतःचे बाहेर पडण्याचे मार्ग यामुळे मुख्य किल्ला पडल्यास आपत्कालीन निवारा बनण्याच्या उद्देशाने ही रचना किल्ल्यातील किल्ल्याप्रमाणेच बनवली गेली असावी. गडावरील तीन दरवाजा अजूनही व्यवस्थित स्वरूपात बघायला मिळतो. हा आदिलशहाच्या काळात बांधला गेला असावा.